तर बघा, ह्या आहे माझ्या दोन नंदा. यांना जेवण करायला सांगितलं होतं आपण, तर ह्या जेवण करायला आलत्या. आणि नंदोईला काही दाखवलं नाही मी, यांना दाखवलं. यांचं जेवण करून घ्या म्हणलं तुम्ही एकदा. कोणी यांना ओळखतं का ते नक्की कमेंट करून सांगा. तर नमस्कार सगळ्याला. तर तुम्ही असं आज काय चालू आहे तुमचं, काय करायला तुम्ही? तर आमच्या घरी आज आम्ही ना आमच्या नंदोई ननद यांना जेवण करायला सांगितलं, म्हणजे रस आले. तर तुम्हाला तर माहिती असेल, आपल्या गावात राहतात ते, तुम्ही व्हिडिओसुद्धा पाहिला असणार आहे. तर त्यासाठी सुद्धा स्वयंपाक करून चालू आहे. माझी मोठी नंदईसुद्धा यायला लागली. तर म्हणलं चला त्यांना रस करूया, कारण की मी रस करता करता करायचा होता आम्हाला, लगेच मी गावात आले गेले, ते केलाच नव्हता. तर म्हणलं चला आता करून घेऊया. त्याचासुद्धा स्वयंपाक करणं आहे मला. तर पुरणाचाच करणं आहे. तर कसा केला काय केला तुम्हाला सगळं व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर पहिले आता आपण डाळ निसून घेऊया हरभऱ्याची. आता पाणी ठेवलं कुकरामध्ये मी ना. आता पहिली डाळ निसते आणि धुवून लगेच टाकून देऊ शिजायला, कारण की आता वाजले 12, अजून रुद्र झोपू घालायचं आहे, संध्याकाळचा स्वयंपाक आहे. <coughs> तरी थोडा थोडा थोडं थोडं सुरुवात केली आता मी ना. आंब्याचा रस करणे, पुरणाच्या पोळ्या करणे, भाजी वरण भात सगळं थोडं थोडं करू आता. तर बघा आता मी डाळ निसून घेते पहिले. तर बघा, 1.5 किलो डाळ आहे. तर आता हे पहिले निसून घेते मी पुरच्या पुरी आणि मगच पुरण टाकते शिजायला, कारण की निसून टिसून केलं थोडं हे होईन ना, चक व्यवस्थित होतं म्हणून. तर बघा आता ही डाळ आहे, हिला मी ना चक्क निसून घ्यायची आपल्याला. काही नाही म्हणायचं, दुकानच्या काही राहत नाही, पण निसणं तर पडतेच ना. खडा गोटा काय असला नाही निघून जातो. चक आहे म्हणा, आणि चक चक धुवू आपण याले आणि मग आपण याले शिजायला टाकूया. आता वजे स्वयंपाक करते, घरचे सगळेजण वावरात जायले, आता मला स्वयंपाक करणं आला पुरा. ते येऊस तर स्वयंपाक होऊन जाईन आपला. आज आमच्या वावरात कपाशी पेरणं आहे, त्याच्याकरताच बघा. आणि आज आमच्या वावरात सुद्धा कपाशी पेरणी लावलेली आहे, तर बायासुद्धा जायले वावरामध्ये. तर आणि पाणीसुद्धा खूप पडलं आमच्या इकडं, परवा दिवशी खूप पडलं, काल नाही पडलं पाणी, परवा दिवशी पडलं ना. आजसुद्धा असं वाटतं की येईन पाणी, कारण थोडं आभाळ बदली वाटायला लागलेली आहे आणि आता बरसात लागलीच आहे त्याच्याकरता. तर पहिले रस करून घेऊया साहेब. पहिले आपण आता डाळ शिजायला टाकूया आणि मगच रस करूया. तर चला मग पहिले मी आंबे टाकले पाण्यामध्ये, मी तुम्हाला दाखवत जसं मी, आणि आपली डाळसुद्धा निसून घेतली आपण, आता टाकून शिजायला. तर चला मग. तर आता आपल्याला कुकर आणि इकडं आंबेसुद्धा पाण्यात टाकलेले आपण, त्याला आपण चांगले हे धुवून घेऊया आणि मग याचा लगेच रस करूयात. असे काही आमच्या घरी आंबे आणलेले, त्याचा रस करते आणि रस केल्यावर तुम्हाला भेटते. काय म्हणते मी?
काय करताय मामी तुम्ही आज?
आता तुम्हाला रस खायचा ना?
हा.
हा, मग तुमची मम्मी येते की नाही?
येईन ना मम्मी संध्याकाळी.
संध्याकाळी की लगे जेवण करायला डायरेक्ट आहे की?
हा.
का हा म्हणता बाप्पा, लवकर बोल तुमच्या मम्मीले.
आता झोपली असेल माझी मम्मी घरी.
झोपली असेल की लगे?
मग.
बरं बाबा तुमच्या मम्मी तुम्हाला.
हे काय करताय मी?
हे काय पुरण करून लावून बापा, थांब जरा. आहे की नाही? पुरणाची पोळी आवडती ना?
हा.
हां, तेच म्हणून पुरणाची पोळी, रस, रसई, अजून भात, अजून कुरडई पापड.
बस.
की अजून काही पाहिजे?
नाही.
हां, पाहिजे ना सांगा बाबा, मी करते मग. हं?
नाही.
हां, नाही ते कुठे गेला आहे का अडीच? बघा, आमच्या नंदबाई पोळ्या करायला आलेल्या आहे. आणि तुम्ही म्हणसाल ताई तुम्ही अर्धा स्वयंपाक दाखवला, अर्धा दाखवलाच नाही. तर माणसाची घाई होती आणि यांना सुद्धा भूक लागल ती, त्याच्याकरता मग काही व्हिडिओ काढला नाही. तुम्ही यांना ओळखत असणार आहे. त्या छोट्या ननदबाई आहे, मोठ्या ननदबाई काय आल्या नाही, पण मोठे नंदबाई आलेले आहे, ते सुद्धा दाखवते. बघा, अशी काय पुरणाची पोळी करता. आपण बाईला कन्फ्यूज करून टाकू आपण. थांबा जरा, तुम्ही कसे करता नक्की कमेंट करून सांगा. आमच्या ननदबाई अशाच करता आणि आम्ही पुरणाच्या पोळ्या करणार असले की यांनाच सांगतो.
ह्या साऱ्या गावात पोळ्या दाखवता माया.
मग काय झालं, तुम्हाला सगळेच ओळखता, असं नाही तुम्हाला कोणी ओळखत नाही. आणि थोडा इथं गिधाडा दिसत असणार तुम्हाला, थोडा वाढलेलं माणसं आहे म्हणून थोडा गिधाडा आहे. भजीसुद्धा काढलेले, भातसुद्धा व्हायले, तेव्हा तिकडे रसईसुद्धा आहे, इकडे रससुद्धा आहे. आणि इकडे आमच्या ननदबाई पोळ्या करायला. आता तुम्ही म्हणसाल ताई तुम्ही बसेल आणि तुमच्या ननदबाई पोळ्या करायला लागल्या, तर नाही, यांना पोळ्या खूप चांगल्या आहेत, आम्ही यांनाच पोळ्या करायला होतो. आले की दुसरं काही काम नसते यांना.
चढा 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 हरभऱ्याच्या झाडावर.
हां, नुसतं पुरणाच्या पोळ्या करायला होतो आम्ही. आणि माणसाचे जेवण सध्या झालेले. आणि इकडे राणीसुद्धा बसेल बघा, आत्याचं शिक्षण घेणार राणीनं. आहे की उजेला?
बरोबर.
बघा. आणि आता स्वयंपाक चालू आहे, थोडंसं गिधाडता असणार आहे म्हणून सांभाळून घ्या, नाही तर अजून मग तुम्ही कमेंट करसाल ताई तुमचा गॅस असा आहे, तुमचा तवा तसा आहे, आणि तुमची नणदबाई खालीच बसली, पिढं काऊन नाही घेतलं. पिढं कशाला म्हणता? ते पिढं आमच्या इकडं पाटाले पिढं म्हणता, हे सुद्धा सांगू देतो तुम्हाला मी म्हणून. आणि तुम्ही म्हणसाल ताई किती जणांचा स्वयंपाक, तर आमच्या इथे झाल्या आज 20 जणांचा स्वयंपाक चालू आहे, म्हणून थोडासा पसारा सुद्धा दिसणार तुम्हाला. आणि व्हिडिओ याच्यासाठीच घेतला नाही, घाई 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 सगळेजण वावरात झाले, तुम्ही एकटीच घरी होते, तरी मी पुरण शिजवून ठेवलं, रससुद्धा करून ठेवलता, कणिकसुद्धा भिजून ठेवलती, भाजीसुद्धा करून ठेवलती, फक्त पोळ्या राहिल्या त्या आणि आपले गरम गरम भजे राहिले ते आता झालेले आहे. आणि माझी सासूबाई जायले जेवण करायला बोलवाले, यांच्या जेठानीले आहे की हो, आणि सासूबाईले ते येतीलच आता, त्यासुद्धा दिसतील तुम्हाला व्हिडिओमध्ये. करा करा, पोळी का फुटत नाही तुमची, तुमच्या पोळी कोण नाव ठेवते, मस्त करता तुम्ही पोळ्या. बघा कोणाच तर पुरणाची पोळी अशी फुगती का, नक्की कमेंट करून सांगा.
हे बघा, झाली पुरणाची पोळी. त्याने गॅस बारीक करून टाकलेला आहे आणि आता दुसऱ्या पोळीची तयारी चालू आहे.
बंद करावं जरा.
आणि खूपच गरम करायला लागले इकडं आमच्या किचनमध्ये की पंखाच नाही आहे. बघा, आता पंखा लावायचा चालू आहे आमचं, पण काय करता, लाईट बी आमच्या इकडे राहत नाही, घडीत असते घडीत नसते, म्हणून पंखा लावून बी काही उपयोग नाही आहे.
बंद करा.
पोटभर जेवायचा दोघी जणी, उद्या वार पेरायला नाही बरं हाय की नाही?
जाणार जाणार.
जमला की नाही स्वयंपाक?
मस्त तुमच्या वाणीच.
स्वयंपाक तुम्ही नुसतं केला माझ्या पुरणाची पोळ्या मी थोडं केल्या. हो.
बाकीचा तुमच्या वाणी.
आणि पा इकडं त्या सगळ्या बाया बसले आणि हा काऊन माणूस बसला काय सांगा? काय रे, तुला माणसं भेटले नाही की बसायले? हा नाही काय रे बेटा तुला का हो माय पुरणाचे पैसे कोण रसई खाता का रे बापा?
हा, कशासोबत खाता?
बोलत नाही बा, बोलत नाही. हा मम्मीशी बोलत नाही का?
पहिले भजे खाऊन घेतलं, मग रस पेला.
हाव का माय? आणि का रे, मला तर म्हणला नाही तू जेवण कर म्हणून.
नमस्कार करायला लागला.
तुमचा भाषा नमस्कार आहे, त्याचा भाषा की हाय करतो, हाय करतो का बा? कर बरं एकदा हाय. ए पा असा असतो ते नमस्कार तुम्हीच करतच जा. आ? आता नवीन पिढी येते हाय की रे बेटा? जेवा जेवा. हे बा रस.
नमस्कार प्रसिद्ध आहे तुमच्या इकडं म्हणून.
नमस्कार उजेला.
बस
हा काय झालं, काय कमी पडलं का? तू जेवत नाही का बा? आणि पा ही मै मावस बहीण आहे. ये इकून तिकून तिकून सहा कशी सहा कशी तिकून तिकून ये बा.
अडकला बा.
तिच्या नाही माय मै मावस बहिणी ती माहिती का तुम्हाला?
मम्मी.
हा बस बा जेव बा, 6 दिवशी बस.
म्हणून ते तुमच्या वाणी दिसते.
हा हो, एक प्लेट आण रसाले.
मावशीची पोरगी आहे का ते?
हा मी सांगितलं नाही मावस बहिणी म्हणून. हाय की बाई?
हा.
हा तो मायने आली बाई, तो मायने आणती जेवण करायला.
नाही.
येऊन बोलायला नाही.
आता बहीण आली तर मायला यायला पाहिजे होतं ना माई व. वा रे वा. तर चला आता आम्ही करतो जेवण, कारण की आपला रस सुद्धा थंड झालेला आहे.
थंडाच आहे ना माहिती तो.
थंड झाला तो आता गरम होता.
अशी काय गोष्ट थंडा थंडाच आहे.
वा.
मला बी द्या ना आई.
हा हो बेटा, तुला देते. हा, आणि ते बाजूला सोनं सुद्धा आहे. तर तिला मी काहून नाही दाखवलं, कारण ती फेफशी खायला म्हणून तिला दाखवलं नाही. आता तुम्ही म्हणसान की ताई, तुम्ही सगळी जेवण करा, ती फेफशी काहून खायली? त्याच्यावर आपण काही बोलणार नाही. आता जाऊ दे, आता लेकरू आहे.
मी दुकानात गेलती.
हा, शकता तुम्ही आहे की हा जेवण करायच्या टायमाला कोण फेपशी खातं का?
कॅन मधलं थंड आहे.
असं कुठं असतं का? आणि तुला पैसे कोण दिले?
दुकानात गेलती मी.
कोणच सामान आणलं तुला?
आता हॅलो.
हा, सांग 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 लवकर. यात भुलून गेली ती. आणि थोडे केस सुद्धा वगैरे आहे, थोडं लावायचं. हा. तर चला मग आता आम्ही जेवण करतो, कारण की आता संध्याकाळ झालेली आहे. कोणी दुपारची स्वयंपाकाला लागली होती मी, आता लागली भूक. आता जेवण करून घेते. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि आमच्या फॅमिलीमध्ये पण तुम्ही कोणी ओळखत असाल तर त्यांना नक्की ओळख द्या, जे कोण ते माझ्यापर्यंत व्हिडिओ पोहोचतील की आम्हाला कोण नको तरी भेटलं म्हणून. तर चला मग आता कुठून व्हिडिओ बघता ते सुद्धा कमेंट करून सांगा. तोपर्यंत सगळ्यांना जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.